गॅस सिलिंडर बाराशे रुपयांना नाही तर चारशे रुपयांना मिळणार, नवीन नियम लागू. गॅस सिलिंडर धारकांसाठी मोठी खुशखबर आहे. एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू झालेत. तुम्हा सर्व गॅस सिलेंडर मालकांना एक मोठी भेट मिळणार आहे. आताच केंद्र सरकारकडून नवा नियम लागू करण्यात आलाय. आता L P G gas cylinder मिळणार कमी किमतीत, सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. एकोणीस डिसेंबर पासून एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू करण्यात आलेत आणि प्रत्येक व्यक्तीला मोठा फायदा दिला जातोय. त्यामुळे तुमच्या सर्वांकडेही गॅस कनेक्शन असेल तर मग तुम्हा सर्वांसाठी हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. गॅस कनेक्शन असणाऱ्यांसाठी कोणते नवीन अपडेट आलेत आणि कोणत्या शहरात हा नवीन नियम लागू करण्यात आलाय हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही सर्वांनी हा संपूर्ण लेख नीट वाचावा. एल पी जी गॅस सिलेंडरबद्दल बोलायचं तर L P G gas cylinder असा एक पदार्थ आहे जो सर्व घरांच्या स्वयंपाकघरात आढळतो. या गॅस सिलेंडरचा वापर या डिजिटल जगात प्रत्येकजण अतिशय वेगाने करतोय. प्रत्येकाचा स्वतःचा गॅस सिलेंडर स्वयंपाकघरात असतो, त्याचा वापर करा, कारण आता कोणीही चुलीवर अन्न शिजवू इच्छित नाही आणि सर्वांनी गॅस कनेक्शन वापरण्यास सुरुवात केली आहे. आणि गॅस सिलेंडरच्या किमती झपाट्याने वाढल्यामुळं सर्वजण ते वापरू लागलेत. त्यांनी ते बंद केलं होतं, परंतु आता सर्वजण वापरणार आहेत. नवीन नियम लागू झाल्यानंतर या एल पी जी गॅस सिलेंडरचा सर्व लोकांना मोठा फायदा होतोय. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठ्या प्रमाणात कपात करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. आता उपलब्ध असलेल्या एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत वाढणार असल्याचं बोललं जात आहे. अकराशे रुपये असणाऱ्या गॅस सिलेंडरची किंमत शंभर रुपयाने कमी होणार आहे अशी माहिती जाहीर करण्यात आली. मात्र याला कुठेही दुजोरा मिळालेला नाही.